नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पाकातले मऊसूत रवा लाडू. दिवाळी असू द्या, गौरी गणपती असू द्या किंवा लग्न समारंभामध्ये आपण जी शिदोरी देतो ना, या सर्वांसाठी एकदम परफेक्ट रेसिपी. रेसिपीमध्ये काही छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, तर परफेक्ट रेसिपी बघायची तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. एक वाटी रवा घेतला तर त्यासाठी अर्धी वाटी तूप घेतलं, गावरान तूप आहे. तूप पहिल्यांदा ना गरम होऊन द्यायचं चांगलं आणि मग रवा टाकायचा. तूप गरम झालं आहे तर त्यात रवा टाकायचा. इथे मी ना मीडियम साईजचा रवा घेतलाय, जास्त जाडसर सुद्धा नाही किंवा जास्त बारीक सुद्धा नाही, असा रवा घेतला. रवा एकसारखा भाजून घ्यायचा, थोडासा लालसर रंग येऊन द्यायचा, जास्त जाळायचा नाही आपल्याला रवा. रवा भाजताना ना गॅस मंद आचेवर करायचा आणि हलकासा लालसर रंग येऊन द्यायचा रव्याला, मस्त असा भाजून घ्यायचा. रवा तुपात भाजल्यामुळे ना फुलायला सुद्धा सुरुवात झाली आणि त्याचा रंग सुद्धा बदलतोय आणि वास सुद्धा खूप छान येतोय रवा भाजल्याचा. आता त्यात काय करायचं, रवा थोडासा भाजायचा बाकी तर त्यात खोबरं टाकायचं. ज्या वाटीने रवा मोजून घेतला ना त्याच वाटीने अर्धी वाटी खोबरं घ्यायचं. काही काजू आणि बदाम त्याचे काप घेतले आणि काही चारोळे घेतले, ते सुद्धा टाकून परत थोडेसे एक दोन मिनिट रवा भाजून घ्यायचा, मिक्स करायचं सर्व. हवं तर तुम्ही पिस्ता, मनुके सुद्धा वापरू शकता. लक्षात घ्या, सुक्या मेव्याचे काप जर मोठे असतील ना, जेव्हा रवा भाजतो ना त्याच्या अगोदरच तुपामध्ये भाजून किंवा तळून घ्यायचे. आता इथे ना काजू बदामाचे काप ते पातळ असल्यामुळे लवकर भाजल्या जातात. रवा भाजलेला कसा ओळखायचा माहितीये का, त्याचा रंग बदलतो आणि भाजल्याचा वास सुद्धा येतो, तर समजून जायचा रवा भाजला गेला. रवा भाजून झाला तर रव्याची कढई बाजूला ठेवू आणि पाक करायला घेऊ. हे बघा, तुपात भाजल्यामुळे ना छान फुलतो रवा. ज्या वाटीने एक वाटी रवा घेतला ना त्याच वाटीने अर्धी वाटी साखर टाकायची. आता अर्धी वाटी साखर आहे तर अर्ध्या वाटीला कमी म्हणजे अर्ध पाणी घ्यायचं. साखरेत टाकून मिसळून घ्यायचं. साखर पूर्णपणे वितळली तर त्यात एक चमचा दूध टाकायचं, मळी काढून घ्यायची म्हणजे पाक स्वच्छ होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण दूध टाकल्यामुळे ना हा फेस वरती येतो ना, ती मळी आहे. तर चाळण घ्यायची आणि त्याच्यावरती गाळून घ्यायचं, म्हणजे पाक खाली पडेल आणि मळी वरती राहील. हे पूर्णपणे गार होऊन द्यायचं आणि मगच चेक करायचं, चटका पण बसणार नाही आणि आपल्याला कळतं पण की पाक झाला की नाही. तुम्ही बघू शकता तार तुटते म्हणजे एक तारी पाक झालाय. पाक तयार झाला तर गॅस बंद करायचा आणि जो आपण रवा भाजून घेतलाय ना लाडूसाठी तो टाकायचा. एक चमचा वेलची पावडर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद केलाय मी.
आता जरी हे मिश्रण पातळ वाटत असेल ना तर काहीच करायचं नाही, फक्त दहा मिनिटे झाकण ठेवून द्यायचं आणि मिश्रण कोमट होऊन द्यायचं. दहा मिनिटे मिश्रण कोमट व्हायला ठेवलंय तोपर्यंत एक महत्त्वाची टीप सांगते. झाकण ठेवायच्या अगोदर ना थोडंसं मिश्रण एका ताटात काढून घ्यायचं आणि फॅन खाली हवेशीर सुकाय सुकवायचं. जर ते मिश्रण सुकवल्यानंतर त्याचा गोळा बनला तर समजून जायचं आपलं मिश्रण लाडू जोगं झालं. पण ते खूपच घट्ट झालं ना तर तेव्हा त्याचे लाडू बनत नाही, ते खूप कडक होतं. मग अशा वेळेस काय करायचं माहितीये का, पाक करताना थोडासा अर्धासा कप पाक एक्स्ट्रा करून ठेवायचा. कारण काय होतं, रवा जाड असल्यामुळे ना तर पाक तो शोषून घेतो, म्हणजे पाक कमी येतो. अशा वेळेस एक्स्ट्राचा पाक करून ठेवायचा, म्हणजे पाकाबरोबरच ते पाणी वाढवून घ्यायचं. पण पाक जास्त करायचा असेल तर साखर सुद्धा जास्त टाकायची आणि त्याच्या अर्धे पाणी सुद्धा जास्त येईल, तर त्यानुसार पाक करून घ्यायचा. दहा मिनिटे झाली आहे आणि मिश्रण सुद्धा कोमट झालं आहे, तर आपण त्यातल्या गुटळ्या फोडून घेऊ. गुटुळ्या म्हणजे असं एकसारखं फिरून घ्यायचं. हे बघा, छान असा रवा फुलला आहे मस्त. हातानंच करूया. अशा फोडून घ्यायच्या गुटुळ्या जर असतील ना. कढईमध्ये ना मला लाडू बांधता नसते आले म्हणून मी मोठ्या ताटात काढून घेतले. आता लाडू वळून घेऊ. एका मुठीत मावल ना असा एवढासा गोळा घ्यायचा आणि छान असे लाडू बांधून घ्यायचे, किंवा तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये तुम्ही लाडू बांधू शकता. बांधताना ना असे बोटं वळता लाडूवरती, तर मग असं गोल करून घ्यायचं. हे बघा, मस्त असा लाडू तयार झाला. लक्षात घ्या, परत एकदा साहित्य सांगते. ज्या वाटीने एक वाटी रवा घेतला ना त्या वाटीने अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गावरान तूप घ्यायचं. लाडू करताना ना दोन गोष्टी सांभाळायच्या, रवा भाजायचा आणि पाक करायचा. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही परफेक्ट केल्या ना तर लाडू खरंच चवीला खूप छान होतात. तर असे झाले मौसूद रव्याचे लाडू तयार. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये, तोपर्यंत नमस्कार.